जय महाराष्ट्र. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा करतो. महाराजांची आज जयंती. आज जयंतीच्या निमित्तानं मी आपल्याशी संवाद साधू इच्छितो. खऱ्या अर्थानं अखंड जगभर महाराजांची जयंती साजरी करत असताना प्रत्येकानं प्रत्येकाच्या पद्धतीनं जयंती साजरी करत आहेत. परंतु मला आज वाटलं की महाराजांना अभिप्रेत असणारा महाराष्ट्र आणि आज वास्तवमधला महाराष्ट्र याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात विरोधाभास आज आपल्याला पाहायला मिळतोय. मला असं वाटलं, आज जर महाराज असते तर निश्चितपणानं या महाराष्ट्रातील 18 पगड जातीतील प्रत्येक घटकाला न्याय मिळाला असता. याचा अर्थ आज न्याय मिळत नाही असं माझं म्हणणं नाहीये, परंतु आज जर पाहिलं, लोकशाहीमध्ये आज आपण जगतोय, प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला विचार मांडण्याची मुभा दिलेली आहे, परंतु खरंच असं घडतंय का? मला कोणावरती टीका टिप्पणी नक्कीच नाही करायची. मला जे वाटतंय ते मी आपल्यासमोर मांडू इच्छितो, आपल्याशी संवाद साधू इच्छितो. आज तासगाव तालुक्यातील तमाम जनतेला यापूर्वीही अनेकांनी स्वप्न दाखवली, काही अंशी पूर्ण झाली असावीत आणि बरीच ती स्वप्न घेऊन आज पुन्हा त्याच मळलेल्या वाटेवरून आपण चालतोय. आज शिक्षण घेऊन सुद्धा नोकऱ्या नाहीत म्हणून अनेक बेरोजगार तरुण निराशेच्या गर्तेत गेलेत, आज व्यसनाधीन झालेत. परंतु तुम्ही आम्ही खरंच छत्रपती शिवरायांना आदर्श मानत असू तर आज माझ्या घरामध्ये जी स्थिती आहे ती स्थिती दुसऱ्यांच्या घरामध्ये आहे.
या तालुक्यातील आजची राजकीय स्थिती, सामाजिक स्तर आपण जर पाहिला तर प्रत्येकानं प्रत्येकाच्या विचाराप्रमाणे याचा अभ्यास केला तर निश्चितपणानं एकेकाळचं राजकारण खूप निकोप होतं, पण आजची जर स्थिती बघितली तर राजकारण हे शाश्वत राहिलेलं नाहीये. राजकारणच काय, पण माणसांचे विचार सुद्धा आज या दूषित राजकारणामुळं दूषित झालेले आहेत. गावागावातील भावकीच्या मध्ये तेढ वाढतंय. आज त्याहीपेक्षा पलीकडे जाऊन मला काही गोष्टी सांगायच्या वाटतायत की आज तालुक्यातील सरकारी कार्यालय असतील, पोलीस स्टेशन असेल, तहसील कार्यालय असेल, नगरपालिका असेल, महसूल विभागात असेल, त्या ठिकाणी लोकांना आज सुद्धा साध्या साध्या गोष्टीसाठी दहा दहा हेलपाटी मारावं लागत आहेत. आणि आज त्या ठिकाणी प्रत्येक अधिकारी मी म्हणत नाही, पण असे अनेक नालायक भ्रष्ट अधिकारी या सर्वसामान्य लोकांची लूट करतायत, आर्थिक मानसिक पिळवणूक करतायत. कधीतरी त्याच्यावरती आपण आवाज उठवला, काम करा म्हणून सांगितलं तरी त्या ठिकाणी 353 सारखे गुन्हे दाखल होत आहेत. मला आज एवढंच सांगायचं आहे की या तालुक्यामध्ये अनेकदा अनेकांनी भ्रष्टाचारमुक्त तालुका असला पाहिजे, व्यसनमुक्त तालुका असला पाहिजे ह्या बाबतीतचं स्वप्न दाखवलं. अलीकडच्या काळामध्ये राजकारणामध्ये फक्त इव्हेंट होत आहेत, परंतु आज तालुक्यामध्ये बेकायदेशीर व्यवसाय प्रचंड मोठ्या प्रमाणात चालू आहेत का नाही हे आपणही सांगू शकता. अवैध धंदे, ऑनलाईन लॉटरी, मटका, जुगार हे कधी बंद झालं होतं? मग मला या ठिकाणी पोलीस प्रशासनाला जाब विचारायचा आहे की खरोखर आपण जर पोलीस प्रशासनामध्ये काम करत असताना सामान्य घटकाला न्याय द्यायचा असेल तर आपण चोख भूमिका बजावावी. या ठिकाणी कोणत्याही राज्यकर्त्यांनी राजाश्रय दिलेला नाही असं आम्ही म्हणतो, परंतु आज शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अवैध व्यवसाय चालू आहेत. मग आम्ही निवेदन देऊन मोर्चाच काढायचे का? मोर्चा काढल्यानंतर आपल्याला समजणार का की आम्हाला हे काम करायचं आहे? त्याचबरोबर वेगवेगळ्या क्षेत्रात जर बघितलं तर आज PWD विभाग असेल, जिल्हा परिषद विभाग असेल, आज ग्रामीण भागामध्ये अनेक रस्ते आज त्या ठिकाणी होत आहेत, परंतु वर्षानुवर्ष खराब झालेल्या रस्त्यावर चालत असताना नवीन रस्ता मंजूर झाल्यानंतर त्या ठिकाणी कशा पद्धतीने काम केलं जात आहे, दर्जा टिकतो का, हे काम पाहणं सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाचं आहे. परंतु आज आम्ही पाहतोय की एस्टिमेट करत असताना त्याच्यामध्ये काही टक्के प्रॉफिट पकडूनच एस्टिमेट केलेलं असतंय. 10-20% प्रॉफिट पकडून एस्टिमेट केल्यानंतर सुद्धा आज त्या ठिकाणी रस्त्याचं काम असेल, बांधकाम असेल, कशाचाही दर्जा राहिलेला नाही. त्याचं कारण आहे प्रशासनातील टक्केवारी. फक्त टक्केवारीच नव्हे तर आज काही चुकीच्या पद्धतीने कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी काम करतायत. याचा अर्थ आम्ही राजकारणी त्याला पाठीशी घालते असे म्हणणार नाही, परंतु या पुढच्या काळामध्ये या तासगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील शहरातील प्रत्येक रस्त्याची थर्ड पार्टी चौकशी होऊन त्या ठिकाणी सामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका या पुढच्या काळामध्ये आम्ही ठेवणार आहोत. कारण थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करणारी जी कंपनी आहे ती मी तरी आजपर्यंत पाहिलेली नाही. आपल्यापैकी कोणी पाहिली असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही त्यांच्याशी बोलू. आज रस्त्यामध्ये डांबर टाकतात का त्या ठिकाणी काळं ऑइल टाकलं जातं, त्या ठिकाणी रस्त्याचा दर्जा एकदम खालावलेला आहे. आज आम्ही कोणाला एकट्याला टार्गेट न करता सरसकट या तालुक्यातील पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, PWD असेल, नगरपालिका असेल, यांच्या एजन्सी मार्फत झालेल्या कामाचा दर्जा तपासण्याची गरज आलेली आहे. किमान यापुढच्या काळात तरी दर्जा टिकला पाहिजे, यासाठी आपण जागृत होणं काळाची गरज आहे. या ठिकाणी काही मुद्दे मी मुद्दामून या ठिकाणी आपल्याशी चर्चेला आणतोय. जलजीवन योजनेसारखा केंद्राचा मोठा प्रोजेक्ट आज देशभर हर घर नल ही जी आपले प्रधानमंत्री मोदी साहेबांची योजना चांगल्या पद्धतीने राबवत असताना आज त्याचा बोजवारा उडवलेला आहे. या सांगली जिल्ह्यातील जवळपास 800 गावामध्ये, 796 गावामध्ये ही योजना चालू असताना आज बऱ्याच ठिकाणी जागा नाही या नावाखाली त्या ठिकाणी योजना रखडलेल्या आहेत. काही ठिकाणी फक्त पाईप टाकून दिलेले आहे, काही ठिकाणी नळच जोडलेले नाहीत. आणि असं असताना प्रशासनानं त्या ठिकाणी डोळेझाकपणा केल्यामुळं आज तुमच्या आमच्या केशातून, कष्टातून, घामाचा पैसा GST रूपात जो जातो त्याचा या ठिकाणी अपव्यय होतोय असं दिसतंय. अशा अनेक योजना आहेत या ठिकाणी मी सविस्तर सांगू नाही शकत, परंतु या पुढच्या काळामध्ये आम्ही टप्प्याटप्प्यानं जिल्हा परिषदच्या योजनेच्या बाबतीत आम्ही सर्व सरपंचांना सोबत घेऊन प्रबोधन करू, परंतु त्या ठिकाणी दर्जा टिकला पाहिजे यासाठी सुद्धा आम्ही काम करू. लवकरच जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी सीओ मॅडम यांच्या सोबत सुद्धा आम्ही जलजीवन योजनेच्या बाबतीत चर्चा करून त्या ठिकाणी झालेला भ्रष्टाचार आणि दर्जाहीन झालेल्या कामाची चौकशी करून पुन्हा काम करण्याची त्या कॉन्ट्रॅक्टरला वेळ येणार आहे, अशा पद्धतीने या पुढच्या काळामध्ये आपलं काम असणार आहे. त्याचबरोबर नगरपालिकेच्या बाबतीत बोलायचं झालं तर या ठिकाणी काही कामं खूप कौतुकास्पद झालेली आहेत, याबाबत तोड नाही किंवा आम्ही याच्यावर काय बोलणार नाही, परंतु या शहरामध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह कुठं आहे ते शोधावं लागतंय. त्याचबरोबर शहरामध्ये कस्तुरबा हॉस्पिटल आहे, अनेक वर्ष एवढा पैसा खर्च करून सुद्धा चालू करणार का, यांची काही जबाबदारी आहे का नाही, यासाठी येत्या काळामध्ये कस्तुरबा हॉस्पिटल चालू व्हावं यासाठी सुद्धा एक चळवळ उभी राहील. त्याचबरोबर शहरामध्ये आज ग्रामीण भागातील मुलं मुली महाविद्यालयामध्ये येत आहेत, अनेक व्यापारी या ठिकाणी आहेत. व्यापारपेठ असताना बेदाण्याचं मोठं मार्केट आहे, परंतु ट्रॅफिकचा बोजवारा उडालेला आहे. रिंग रोड फक्त चर्चेत ऐकतोय, आजपर्यंत झालेलं नाही. शहरामधील CCTV कॅमेरे लावलेत, फक्त ते बंद अवस्थेत आहेत. मग अवैध धंदे असतील, खून मारामारी असतील, हे तर दैनंदिन विषय झालेला आहे. त्याचबरोबर या पुढच्या काळामध्ये या शहरामध्ये प्रत्येक नागरिकाला वाटते की हे शहर आदर्श असावं, स्वच्छ असावं. या बाबतीत नगरपालिकेनं 100% लक्ष घालून काम करावं. परंतु आम्ही या पुढच्या काळामध्ये नगरपालिकेच्या बाबतीत सुद्धा सुधारणा करण्याबाबतीत आम्ही काही प्रस्ताव सुचवणार आहोत. माझ्यासोबत फक्त शिवसेनाच नव्हे तर अनेक दक्ष नागरिक काम करतायत. आज मुद्दामून छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त मला आपल्याशी काही गोष्टीच्या बाबतीत खुलासा करावा, संवाद करावा असं वाटलं, म्हणून मी आज या माध्यमातून SK न्यूजच्या माध्यमातून आपल्या समोर येतोय. दुसरी गोष्ट, तहसील कार्यालयामध्ये पुरवठा विभाग असेल किंवा अन्य विभाग आहे त्या ठिकाणी सुद्धा चुकीची कामं चालू आहेत. या तालुक्यामध्ये स्टोन क्रशर कशा पद्धतीने चालला आहे, शासनाची रॉयल्टी किती भरली जाते, खानपट्टा कसा दिला जातो याचा पूर्ण अभ्यास अनेकांना आहे. लवकरच आम्ही माननीय तहसीलदार साहेबांसोबत चर्चा करून या बेकायदेशीर स्टोन क्रशर बंद झाले पाहिजेत यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि अलीकडच्या काळामध्ये अनेक गावगुंड स्वतःला स्वयंघोषित पुढारी समजून आज प्रशासनावर वचक ठेवण्याच्या निमित्तानं त्या ठिकाणी वसुली केली जाते, ह्याही गोष्टी आमच्या कानावर येत आहेत. परंतु कुणाची भीडभाड न ठेवता आज पत्रकार चांगल्या पद्धतीने तालुक्यात काम करतायत, परंतु कुठेतरी पत्रकाराला काळीमा लागू नये याची दक्षता त्यांनी घ्यावी. कारण प्रत्येकाला काय चाललंय, कसं चाललंय हे सगळं समजतंय, परंतु कळतंय पण वळत नाही. अशा स्थितीमध्ये आपण सगळे आहोत. या पुढच्या काळामध्ये तासगाव तालुक्यामध्ये बेकायदेशीर धंदे असतील, चुकीची कामं असतील, हे बंद झाली पाहिजेत, यासाठी पुढाकार नक्कीच घेऊ. आणि आज छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त आज शपथ घेतोय की माझा तालुका व्यसनमुक्त झाला पाहिजे, माझा तालुका अवैध धंदेमुक्त झाला पाहिजे, माझ्या तालुक्यातील महिलांची या ठिकाणी मायक्रो फायनान्सच्या माध्यमातून लूट होते. आरबीआयच्या सूचना असताना सुद्धा त्याला हरताळपासून 32-32, 40-40% व्याजानं आज वसुली केली जाते. मग आज ह्या गोरगरीब महिला यांनी न्याय मागायचा कोणाकडं? त्यामुळं अनेक विषय या ठिकाणी आपल्याला सांगता येतील, परंतु आपण एक एक विषय घेऊन प्रबोधन करून, प्रबोधन नाही जमलं तर आपण सर्वांनी एकत्रित येऊन त्या प्रश्नाची सोडवणूक केली पाहिजे. म्हणून या तालुक्यामध्ये असणारे बेकायदेशीर धंदे असतील, मायक्रो फायनान्स असेल, याची चौकशी करून त्याच्यावरती निर्बंध आणले पाहिजेत. यासाठी लवकरच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना एक निवेदन देणार आहोत. असे अनेक विषय सांगता येतील, परंतु आज मला एवढं सांगायचं आहे की राजकारणाच्या जवळ असताना सुद्धा चांगली कामं करता येतात, पण त्यांचा वापर करून चुकीच्या धंद्याला आज राजाश्रय मिळतोय का अशी स्थिती निर्माण झालेली आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख साहेबांचा खून झाला, त्यांना हालहाल करून मारलं. अरे पण कुणी मारलं ह्याच्या बाबतीत अखंड देशभर चर्चा चालू असताना सुद्धा तो जो आका आणि त्याच्या पाठीशी घालणारे जे कोण असतील ह्यांना आजही शिक्षा होत नाही. अनेक आरोपी आजही आढळून येत नाहीत. परंतु एखादी साधी चूक झाली तर त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकाला ताबडतोब पोलीस स्टेशनमध्ये अरेस्ट केलं जातं, 24 तास आत कोर्टाच्या पुढे उभा केलं जातं. पण एवढा खुलेआम खून होऊन सुद्धा आज अनेक आरोपी त्या ठिकाणी आढळून येत नाहीत. म्हणजे फक्त बीड जिल्ह्यामध्येच त्या ठिकाणी वाल्मिक कराड सारखी वृत्ती असं नाही, तर आज तासगाव तालुक्यात, सांगली जिल्ह्यामध्ये गावागावात, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये असे अनेक वाल्मिक कराड स्वयंघोषित व्यवसाय चालू करणारे आहेत. त्यांना राजाश्रय मिळाले की अशा स्थितीमध्ये ते काम करतायत, लोकांची लूट करतायत, सावकारी वाढलेली आहे, गरिबांना या ठिकाणी न्याय मिळतोय का नाही हे आपल्याला माहिती आहे. पण त्या सगळ्या गोष्टी ह्या वाल्मिक कराड सारख्या वृत्तीला ठेचून काढण्यासाठी या पुढच्या काळामध्ये आपण काम करणार आहोत. छत्रपती शिवरायांचे आपण जर खरोखर मावळे असाल, आई जिजाऊंचे आपण लेकी असाल, तर आपण सर्वांनी प्रामाणिकपणे ताकदीनं हातात हात घालून एकत्रित येऊन हा फुले शाहू महाराजांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र असल्याचा दाखवून देण्याची वेळ आज आपल्यावरती आलेली आहे. म्हणून आज हा एवढा आपल्यासमोर मांडण्याचा प्रपंच म्हणजे एकच आहे की आजपर्यंत फक्त आणि फक्त बैठका होत आहेत, आढावा बैठका होत आहेत, त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं चोख काम होताना दिसत नाही. म्हणून मला एवढं सांगायचं आहे की जे कोण लोकप्रतिनिधी असतील त्यांना आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत, प्रामाणिकपणे काम करावं, आम्ही त्यांच्या सोबत राहू. परंतु त्या ठिकाणी चुकीच्या गोष्टीला राजाश्रय देत असतील, पोलीस प्रशासनाला वेठीस धरून त्या ठिकाणी 2 नंबर धंदे जर बंद करण्याऐवजी चालू होत असतील तर ही जनता रस्त्यावर उतरेल आणि हातात दांडकं घेऊन आम्ही हे सगळा 2 नंबरचा धंदा मोडून काढल्याशिवाय राहणार नाही. एवढं आजच्या निमित्ताने मी आज आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ.